Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू पंचांगानुसार गोपाष्टमीचा पर्व दरवर्षी कार्तिक शुक्ल पक्षातील अष्टमी तिथीला साजरा केला जातो. यंदा 30 ऑक्टोबर म्हणजेच गुरुवारी आहे गोपाष्टमी. भगवान श्रीकृष्णाने ब्रिजवासियांना इंद्राच्या क्रोधापासून वाचवल्याच्या कथेमुळे हा दिवस गोपूजा आणि गोसेवेसाठी समर्पित आहे. या दिवशी गायीची पूजा आणि दान केल्याने सौभाग्य आणि समृद्धी प्राप्त होते. पौराणिक कथेनुसार जेव्हा भगवान श्रीकृष्णाने ब्रिजवासियांना इंद्राच्या कोपापासून वाचवण्यासाठी गोवर्धन पर्वत आपल्या करंगळीवर 7 दिवसापर्यंत उचलून धरला, तेव्हा देवऋषी नारदाच्या सल्ल्यावरून इंद्रदेवाने गोपाष्टमीच्या दिवशी आपला पराभव स्वीकारला. त्याच दिवसापासून हा सण गोपाष्टमी म्हणून ओळखला जाऊ लागला. असे म्हटले जाते की याच दिवशी भगवान श्रीकृष्णाने पहिल्यांदा गायींना चारण्यासाठी वनात प्रवेश केला होता, ज्याला गोचारण लीला म्हणतात. याच कारणामुळे या दिवशी गायी आणि वासुरांच्या पूजेला विशेष महत्त्व आहे. गायीच्या शरीरामध्ये 33 कोटी देवी देवतांचा निवास असतो आणि गोपाष्टमीच्या दिवशी गोमातेची पूजा केल्याने आपल्याला भगवान विष्णू, ब्रह्मा, शिव आणि सर्व देवी देवतांचा आशीर्वाद प्राप्त होतो. असे म्हटले जाते की जो व्यक्ती या दिवशी गायीची सेवा करतो तो जीवनात सर्व प्रकारची यश प्राप्त करतो. तसेच या दिवशी गोमातेची सेवा केल्यानंतर दान केल्याने आपल्याला अक्षय पुण्याची प्राप्तीही होत असते. ज्याप्रमाणे आई आपल्या मुलांना आनंद देते, त्याचप्रमाणे गाय देखील तिची सेवा करणाऱ्या प्रत्येक व्यक्तीच्या सर्व इच्छा पूर्ण करते. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आणि म्हणूनच गोपाष्टमीच्या दिवशी तुम्ही काही नाही केलं तरीही चालेल, पण आंघोळीच्या पाण्यामध्ये टाका ही एक वस्तू. ही वस्तू टाकल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा तर नष्ट होणारच आहे, पण आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. तर ती कोणती वस्तू आपल्याला टाकायची आहे, कोणत्या वेळेत टाकायची आहे, त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः लिहायला अजिबात विसरू नका.
कार्तिक महिन्यात पवित्र नद्यांमध्ये स्नान करणं अत्यंत पुण्यकारक मानले जाते. कार्तिक महिन्यात पवित्र नद्यांमध्ये स्नान केल्याने पापाचा नाश होतो आणि अक्षय पुण्य प्राप्त होते. या महिन्यात केलेल्या स्नान आणि दान धर्मामुळे अनंत पुण्य मिळते आणि भगवान विष्णूंची कृपा प्राप्त होते. शास्त्रानुसार कार्तिक स्नानामुळे मोक्षप्राप्ती होते आणि वैकुंठ मिळण्यास मदत होते. कार्तिक महिन्यात भगवान विष्णूंची उपासना केल्याने सुख आणि समृद्धी टिकून राहते. शास्त्रानुसार जशी नद्यांमध्ये गंगा श्रेष्ठ आणि देवांमध्ये श्रीहरी विष्णू श्रेष्ठ, त्याचप्रमाणे महिन्यांमध्ये कार्तिक महिना श्रेष्ठ आहे. आणि म्हणूनच जर तुम्हाला शक्य असेल तर आवर्जून गोपाष्टमीच्या दिवशी तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करावे आणि आपल्या यथाशक्तीप्रमाणे आपल्याला दानही करायचे. पण हल्लीच्या धावपळीच्या जीवनामध्ये प्रत्येकालाच तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करणं शक्य नसतं. म्हणूनच आपल्याला घरच्या घरी आंघोळीच्या पाण्यामध्ये या काही वस्तू टाकायच्यात आणि आपल्याला स्नानही करायची. ही स्नान केल्यामुळे आपल्याला तीर्थक्षेत्री स्नान केल्याचं पुण्य तर प्राप्त होणारच आहे, पण आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत पापांपासून सुद्धा आपल्याला मुक्तताही प्राप्त होणार आहे. आणि म्हणूनच हा उपाय करण्याकरता आपल्याला गोपाष्टमीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठायचे, अंथरुणामध्येच आपल्याला श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आणि दिवसाला सुरुवातही करायची. आता आंघोळी करता आपल्याला थंड किंवा गरम कोणतंही पाणी घेता येणार आहे. या पाण्यामध्ये सगळ्यात पहिली वस्तू जी आपल्याला टाकायचे ते म्हणजे गंगाजल. आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकून स्नान केल्यामुळे आपल्यामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, एडापिडा, ग्रहदोष, वास्तुदोष, पितृदोषापासून आपल्याला मुक्तता तर मिळतेच मिळते, पण आपल्याला तीर्थक्षेत्री स्नान केल्याचं पुण्य देखील प्राप्त होत असतं. दुसरे वस्तू जी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे ते म्हणजे चिमूटभर हळद. हळद ही श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. जेव्हा पण आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये हळद टाकून स्नान करतो तर त्यामुळे आपल्या कुंडलीतील गुरुग्रह हा बलवान होतो आणि जर आपल्या कुंडलीतील गुरुग्रह बलवान झाला तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या ज्या आर्थिक समस्या आहेत त्यापासून आपल्याला मुक्तताही मिळत असते. तसेच आपल्याला चिमूटभर खडे मीठ सुद्धा आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहेत. मीठ हे माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे, कारण माता लक्ष्मीचे दोन भाऊ, एक दाता एक विधाता. दाता म्हणजे मीठ आणि विधाता म्हणजे तुरटी. आणि जेव्हा आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये मीठ टाकून स्नान करतो तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, एडापिडा, दोष, नजरबाधा दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. त्याचबरोबर आपल्याला चिमूटभर काळे तीळ सुद्धा आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहेत. तिळांची उत्पत्ती ही श्रीहरी विष्णूंच्या घामापासून झाली होती. तसेच काळे तीळ हे आपल्या पितरांना सुद्धा समर्पित आहेत. आणि जेव्हा आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये आपण काळे तीळ टाकतो आणि स्नान करतो तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा, दारिद्र्य दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते, कारण तिळांना दारिद्र्यनाशक असं सुद्धा म्हटलं जातं.
त्याचबरोबर आपल्याला एक चमचाभर गाईचं कच्चं दूधसुद्धा आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं. आंघोळीच्या पाण्यामध्ये दूध टाकून स्नान केल्यामुळे आपल्या कुंडलीतील चंद्र बलवान होतो. चंद्र हा मनाचा कारक मानला जातो आणि जर आपल्या कुंडलीतील चंद्र बलवान झाला तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या शारीरिक तसेच मानसिक त्रासापासून आपल्याला मुक्तताही मिळत असते. तर या सर्व वस्तू ज्या आहेत त्या आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आणि आपल्याला स्नानही करायचे. पण बऱ्याचदा लोक चुकीच्या पद्धतीने स्नान करतात, त्यामुळे सुद्धा त्यांना केलेल्या उपायाचं कोणतंही शुभफळ प्राप्त होत नाही. म्हणून आपल्याला काय करायचं, सर्वप्रथम एक मग पाणी आपल्या उजव्या खांद्यावर टाकायचं, एक मग पाणी आपल्या डाव्या खांद्यावर टाकायचं आणि त्यानंतर आपल्याला स्नानही करायचे. पण गोपाष्टमीच्या दिवशी आहे गुरुवार आणि गुरुवारच्या दिवशी आपल्याला चुकूनही केस हे धुवायचे नाहीयेत. तसेच जेव्हा आपण आंघोळ करणार तेव्हा निरंतर आपल्याला या एका प्रभावी मंत्राचा जप सुद्धा करायचा आहे. गंगेच यमुने च गोदावरी सरस्वती नर्मदा सिंधू कावेरी जलस्मिन् निधी कुरु. या मंत्राचा अर्थ असा होतो, गंगा, यमुना, गोदावरी, सरस्वती, नर्मदा, सिंधू, कावेरी या सर्व पवित्र नद्यांचं जल या पाण्यामध्ये समाविष्ट झालेले, या पवित्र पाण्याने मी स्नानही करत आहे. जेव्हा आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये या सर्व वस्तू टाकतो त्याचबरोबर मंत्राचा जप करतो, त्यामुळे आपल्या तनाबरोबर आपल्या मनाची सुद्धा शुद्धीही होत असते आणि पवित्र तनाने पवित्र मनाने केलेल्या प्रत्येक कार्यामध्ये आपल्याला 100 पटीने पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. अतिशय प्रभावी असा हा उपाय केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा तर नष्ट होणारच आहे, पण आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. shree swami samarth. जय जय स्वामी समर्थ.